सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी केवळ प्रचारातच आघाडी घेतली नाही, तर त्यांनी जनतेच्या हृदयातही स्थान मिळवलंय. कोणतीही मोठी आश्वासनं किंवा भूलथापा न देता आरोग्य आणि बेरोजगारी या दोनच मुख्य प्रश्नांवर भर देत ते मतदारांच्या समोर जात आहेत. आरोंदा आणि सातार्डा पंचक्रोशीतील नुकत्याच झालेल्या संपर्क दौऱ्यात विशाल परब यांना मतदारांचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला.
ते पंधरा वर्ष जो आमदार होता त्या आमदारानं आमच्या गावात फक्त आश्वासनं देऊन तो निघून गेला. निवडून आल्यानंतर परत त्यांनी इकडे बघितलंच नाही, पाठ फिरवली. त्यामुळे आमच्या वाडीतल्यानी किंवा आमच्या गावातल्यानी संपूर्ण असं ठरवलं की तरुण नेतृत्व आहे आणि तरुण आमदार असल्यामुळे त्याला आपण जास्त जोमानं त्याच्यावरती मतं देऊन त्याला निवडून आणू. पुढे आमची भावी म्हणजे भविष्यामधली जी कामं आहेत किंवा आमच्या अडचणी आहेत ते ते दूर करतील हे आम्हाला खात्रीशीर वाटलं. त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
कारण जे आत्तापर्यंत जे या मतदारसंघात घडलं नाही ते परब साहेब करणार, त्यामुळे त्यांना पाठिंबा द्यायचा आहे आम्हाला. आणि ते म्हणजे चांगली सुधारणा करतील इतर हॉस्पिटल वगैरे ही आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि ते करणार ही आम्हाला खात्री आहे पूर्णपणे. त्यामुळे आम्ही त्यांनाच पाठिंबा देऊ आणि त्यांना जास्त लीडने निवडून आणू.
परिसरात आपण फिरला, कसा लोकांचा प्रतिसाद आहे, काय इथल्या अडी अडीअडचणी आहेत आणि तुम्ही त्यांना काय आश्वासन दिलेलं आहे?
या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये असंख्य ठिकाणी आम्ही फिरत आहोत. कमीत कमी दिवसाला वीस पंचवीस ठिकाणी ग्रामीण भागातील गावांमध्ये जातोय. वातावरण पेटलेलं आहे. ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग भयानक पेटलेला आहे. तरुण वर्ग म्हणतोय की विशाल प्रभाकर परब नावाचा एक व्यक्ती का पाहिजे? हा तरुण मुलगा या मतदारसंघात विकास करण्याची ताकद आहे. पूर्वी आमदार जे होते ते कुठे गायब झाले, ते आजपर्यंत आलेले नाहीत. आज त्यांची परिस्थिती गंभीर आहे. त्यांना घाम फुटलेला आहे. त्यांना गुलाबा वाटण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. निरोप समारंभाचा तयारी लागलेली आहे. लोक पुढील पाच दिवसानंतर निरोप समारंभ साजरा करतील.
तुम्ही काय आश्वासन दिलेलं आहे या परिसरातील लोकांच्या त्यांच्या अडचणी सोडून?
या परिसरात पहिलं प्राथमिक म्हणजे इथे रेंजच नाही मोबाईलची. दुसरं म्हणजे इथे हॉस्पिटल नाही आहे. तिसरं म्हणजे बेकारी प्रचंड आहे. अशा गोव्याला लागून असलेला हा प्रदेश आहे. गोवा डेव्हलप झालं पण आमची जनता अजून इथे परिस्थिती गंभीर परिस्थितीत राहते आहे. आज या ठिकाणी एखादा वयस्कर माणूस कुठे पडला तर बांबोळीशिवाय त्याला पर्याय नाही. इथनं पन्नास किलोमीटर धावपळ करत बिचारे जातात आणि रस्त्यामध्ये काय दगावला माणूस तर त्या घरावरती काय होतंय, ही परिस्थिती प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात दुःख आहे. त्यामुळे बदल पाहिजे तर विशालच हवा हे वातावरण तयार झालं आहे.